काल माझ्या वाईफची डिलिव्हरी होती वीस तारखेला. तर मला ही शास्त्रीनगरमध्ये दहा दिवस पहिले ॲडमिट करायला सांगितलं होतं की सिरियस कंडिशन आहे म्हणून. तर मी दहा अकरा तारखेला तिला ॲडमिट केलं होतं साडेपाच वाजता. बारा तारखेला मला मुलगा झाला, तो सीझर झाला. सीझर झाल्याच्यानंतर मग ते म्हणले चांगले आहे सगळं. त्यांनी वरती आणून वॉर्डमध्ये ठेवलं तिला. वॉर्डमध्ये ठेवल्याच्यानंतर तिला ब्लड वगैरे सगळं सर्क्युलेशन होत होतं. मी सिस्टरला बोललो, सिस्टर म्हणले त्याचं ऑपरेशन झालं म्हणजे होत नाही, तिला जास्त पॅनिक होत होता. नंतर मी परत बोलवलं, मग डॉक्टर म्हणले तिला रक्त कमी आहे, तिला आपण खाली ओ पी डीमध्ये नेऊ आणि रक्त चढू आणि ती चांगली होईल. खाली तिला ती दो बारा वाजता नेलं, तीन वाजेपर्यंत मला तिथं खाली फिरवलं दोन तीन घंटे. नंतर डॉक्टर आले, म्हणले दोन घंट्यात पेशंट रिकवर होऊन जाईल. नंतर आम्ही शांत बसून आलो वरती. नंतर मला असं काय की माझ्या बायकोला रक्त वक्त काही नाही चढवलं, तिची पोटातली जी पिशवी असते ना ती काढून एक मावशी फेकून देत होती. तेवढ्यात मी त्या मावशीला बघलं, त्या मावशीला पकडलं, मावशीला विचारलं हे काय, मावशी सांगत होती. मग माझ्या मम्मीला विचारलं काय, मम्मीने सांगितलं की पिशवी आहे. मग त्याला विचारलं पिशवी कोणाची आहे, मग त्यांनी मला नंतर हे सांगितलं की तुमच्या बायकोची पिशवी. म्हणजे मला काहीच विचारलं नाही त्यांनी की माझ्या बायकोची पिशवी त्यांनी काढून टाकली. भरपूर सिरियस होती. मग ते मला म्हणले की तुम्हाला केमला नाही कुठेतरी पाठवून देऊ आम्ही, त्यामुळे चालेल केमला पाठवा. मग ते काय म्हणले केमला नको, भरपूर टाइम आहे, तू इथेच जवळ जवळ कुठेतरी ठेवा. मग मी जवळ पण सांगलं होतं इथं ठेवायला ॲम्ब्युलन्स वगैरे सर्व रेडिओमध्ये. ते डॉक्टर काय म्हणले तुम्ही पाच मिनिट थांबा, आमचे दुसरे डॉक्टर येत आहे. पाच मिनिटं म्हणून त्यांनी दोन घंटे घातले. दोन घंटे घातल्यानंतर मग जवळ मी लांबून तिला बघलं, डॉक्टर येऊ देत नव्हते. मग लांबून तिला बघलं, श्वास पूर्ण बंद होता. मी सिस्टरला विचारलं श्वास का बंद आहे? ते डॉक्टर जे होते तिथे नाईटले, ते डॉक्टर म्हणले की तिला इंजेक्शन दिलं, ती पाच मिनिटात रिकवर होईल. पाच मिनिटं बोलता बोलता तीन घंटे गेले आणि तीन घंट्याच्या नंतर ते डॉक्टर बोलते ती ऑफ झाली. मी दुसरीकडे नेत होतो, मात्र त्यांनी मला नेऊ दिलं.
तुमची काय मागणी आहे?
माझी एकच मागणी आहे की त्यांच्या एफ I झाली पाहिजे, त्याशिवाय मी इथून उठणार नाही, माझ्या बायकोला नाही पाहिजे. मग त्यांनी मी त्याला विचारलं म- माझी सही तुम्ही घेतलीच नाही काय नाही. आणि सगळ्यात मेन मुद्दा, त्या डॉक्टरनी माझी तीनदा कास्ट विचारली होती की तुझी कास्ट कोणती. त्याला मी सांगली होती बौद्ध एस सी म्हणून.
आणि त्यांनी मला काही नाही, मला नाही, माझ्या फॅमिलीला कोणालाच विचारलं नाही, न कळत त्यांची पिशवी काढली. कारण तिचं पहिले जे ऑपरेशन केलं होतं त्या ऑपरेशनमध्ये त्यांनी काहीतरी घोळ केला, ते दाबण्यासाठी त्यांनी दुसरं ऑपरेशन केलं. मग दुसऱ्या ऑपरेशनमध्ये पण ती ऑफ झाली.
बरं, नमस्कार. याच्यासाठी ॲक्च्युली मी पूर्ण कल्पना तुम्हाला आता या परिस्थितीत देऊ शकत नाही, जोपर्यंत पूर्णपणे म्हणजे आमची मेडिको लिगल कमिटी घेऊन डिसिजन घेत नाही व पोलीस कारवाई होत नाही आणि प्रशासकीय फोरेन्सिक तज्ज्ञांकडून जोपर्यंत एक्सपर्ट पोस्टमार्टम जे होत नाही तोपर्यंत हे सांगता येणार नाही.